रामकृष्ण हरी मंडळी, मी dhanashri काळे माझ्या arthpurna ह्या चॅनलवर मंडळी तुमचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण एक समजावून घेतलं होतं की बँक आणि N B F Cs, non banking financial corporation जे आहे त्याच्यामध्ये एक चांगली ग्रोथ जी आहे याची आपल्याला जास्त शक्यता आहे आणि जे काही आपले अर्थ अर्थचक्र जे काही फिरत आहे त्याच्यानुसार. ओके, तर पहा की त्याच्यानंतर आपण हेही समजून घेतलं की नक्की बँक आणि NBFC याच्यामध्ये नक्की फरक काय आहे. आता आपण हे समजून घेऊया की पहा की तुम्हाला डायरेक्ट कंपनी हवी असेल की कुठली कंपनी सांगा मॅडम की त्याच्यामध्ये पटकन इन्व्हेस्ट करून झालं म्हणजे मोकळं झालं. तर पहा मंडळी, मला कंपन्या तुम्हाला सांगणं काही अवघड नाही, परंतु तुम्हाला एक बेस जर कळला तर तुम्ही कोणत्याही कंपनीचा अभ्यास स्वतःहून करू शकता आणि मला हेच तिथे अपेक्षित आहे. ओके, तर आज आपण काय करूया की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही जेव्हा आपण बँक किंवा NBFC जेव्हा आपण अभ्यास करतो, ओके, तर त्याच्यामध्ये कोणते पॅरामीटर्स पाहणं हे महत्त्वाचं आहे ते आपण इथे आज पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाचं की जेव्हा आपण कोणती बँक किंवा NBFC जेव्हा पाहतो तेव्हा ओके, तर त्याच्यामध्ये कोणते पॅरामीटर्स पाहणं हे महत्त्वाचं आहे ते आपण इथे आज पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाचं की जेव्हा आपण कोणती बँक किंवा NBFC जेव्हा पाहतो तेव्हा विशेषतः banks, तर याच्यामध्ये आपल्याला कासा रेशो म्हणजेच काय की त्यांचं जे काही करंट अकाउंट आणि सेव्हिंग अकाउंटचा जो काही रेशो आहे आणि त्याच्यानंतर त्यांचा डिपॉझिट ग्रोथ ती काय आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. ओके, आता म्हणजे काय तर पहा की कोणतीही बँक किंवा एन विशेषतः बँकेच्या सिच्युएशनमध्ये म्हणेल मी की कासा रेशो आणि त्यांच्यामध्ये डिपॉझिट ग्रोथ येईल आणि फक्त NBFC असेल तर डिपॉझिट ग्रोथ. आता तुम्हाला हे लक्षात आलं असेल, तुम्ही जर मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर मी फक्त बँकेसाठीच कासा रेशो का म्हणते, तर पहा की जे जेवढे जितके जास्त नवीन कस्टमर्स बँकेबरोबर कनेक्टेड होतील, ओके, तर त्या म्हणजे जे जेवढे लोक जास्त लोक करंट अकाउंट किंवा सेव्हिंग अकाउंट ओपन करतील त्याचाच अर्थ की नवीन नवीन कस्टमर त्यांच्याबरोबर कनेक्ट होत आहेत असा त्याचा सरळ सरळ एक अर्थ आहे. आणि दुसरा अर्थ की बँकेंना, जसं मी नेहमी सांगत असते की बँकेंना बँकांकडून कुठून पैसा येतोय की हे लोक आपल्यासारखे लोक जे त्यांच्याकडे करंट अकाउंट किंवा सेव्हिंग अकाउंटमध्ये जो काही पैसा ठेवतात आणि दुसरं म्हणजे आपण डिपॉझिट्स आर डी एफ डीच्या स्वरूपात जो काही पैसा ठेवतो तोच पैसा बँका पुढे लेंड करण्यासाठी, त्यांना पुढे कर्ज देण्यासाठी ते वापरतात. त्यामुळे जेवढा पैसा त्यांच्याकडे चांगला येईल, जास्त येईल, तेवढं त्यांना आता ते चांगलं. म्हणजेच काय की कासा रेशो आणि त्यांचा जो काही डिपॉझिट ग्रोथ जी आहे ती जास्तीत जास्त असली पाहिजे, राईट. याच्यानंतर दुसरं म्हणजे की बिझनेस किती होतोय, म्हणजेच काही त्यांचा एयुएम ग्रोथ म्हणजे जे काही त्यांच्याकडून लोन दिलं जात आहे ते किती जास्तीत प्रमाणात त्याची ग्रोथ होती. आता हे पहा की कधी पाहताना की hdfc ने पन्नास हजार करोडचं लोन दिलं असं कधीही पाहायचं नाही, काही गरज नाही आपल्याला पन्नास हजार करोड देऊ नाही तर लाख करोड देऊ hdfc ने लोन.
जो काही मागच्या मागच्या वर्षात जे काही लोन दिलं होतं त्याच्या प्रमाणात आज किती जास्त लोन दिलं, पर्सेंटेज किती ग्रोथ आहे ते पाहणं नेहमी महत्त्वाचं असतं. ओके, पॉलिटिशियन्स आपल्याला आता हा विषय वेगळा आहे थोडासा, पण आपल्याला बऱ्याचदा जे काही आपल्याला पॉलिटिकल बातम्या आपण पाहतो की एवढा एवढा करोडचा आपला जी डी पी आहे, पण जी डी पीमध्ये ग्रोथ किती झाली हे नेहमी पाहणं गरजेचं असतं. सेम पद्धतीने आपल्या बिझनेसमध्ये किती ग्रोथ झालेली आहे, म्हणजे आपल्या जे काही बँकेचा जो काही एन बी एफ सीचा किंवा बँकेचा जो काही ए यू एम आहे, म्हणजे त्यांनी जे काही लोन लेंड दिलेलं आहे पुढे, ओके, कारण लोनमधनं त्यांचा जो काही लोन आहे हाच बँकेचा खरा बिझनेस आहे, त्याच्यामधूनच बँकेला इन्कम येणार आहे. सो ए यू एमची ग्रोथ किती आहे, ती पाच टक्के आहे, दहा टक्के आहे, पंधरा टक्के आहे, वीस टक्के आहे का पस्तीस टक्के आहे. जसं आता hdfc बँकमध्ये मी तुम्हाला सांगितलं की hdfc बँकेमध्ये जी काही ए यू एमची ग्रोथ आहे ती फक्त सात ते आठ टक्क्याची ए यू एम ग्रोथ आहे, कारण त्यांचा बेसच एवढा मोठा झालेला आहे. म्हणजे म्हणूनच मी म्हणत असते की hdfc सीचा जो काही बेस आहे तो खूप मोठा असल्यामुळे त्यांचा जो काही सध्याचा ए यू एम ग्रोथ आहे तो खूप छोटा कमी आहे, सहा ते सात टक्क्याचा ए यू एम ग्रोथ. त्याच वर्सेस इंडिया शेल्टर नावाची NBFC आहे जी होम लोन अफोर्डेबल हाऊसिंग फायनान्समध्ये काम करते, त्यांचा जो काही ए यू एमचा ग्रोथ रेट आहे तो जवळपास पस्तीस टक्क्याचा लोन ग्रोथ आहे. ओके, सो हे इथं पाहणं महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये तिसरं जे आहे ते आहे की अगेन हे लोन बुक आणि त्याचं डिस्बर्सलमधली जे काही ग्रोथ रेट आहे तो इथं पाहणं महत्त्वाचं आहे. म्हणजे ए यू एम ग्रोथ म्हणजे काय की एकदा लोन दिलं तर ते लोन अर्थात मे बी जे जो काही लोनचा फॉर्मॅट आहे, वे व्हेकल लोन असेल तर तीन वर्ष पाच वर्षाचा असेल, जे काही पर्सनल लोन असेल तर नॉर्मल चोवीस महिने किंवा तीन वर्षाचं असतं, घराचं लोन असेल तर ते पंधरा ते वीस वर्षाचं असतं. तर अशा पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे लोन असतात. ओके, तर याच्यामुळे ना ती ए यू एम ग्रोथ ही होतच राहणार आहे. परंतु नेट नेट जे काही आहे की म्हणजे याच्यामध्ये डिस्बर्सल ग्रोथ म्हणजे याच्यामधूनच ए यू एमचं हे कळतं की कोणी उद्या लोन जाऊन क्लोज केलं ते लोन तर तेही या ए यू एम ग्रोथमध्ये आपल्याला कळून जातं. ओके, परंतु डिस्बर्सल जे दरवर्षी बँक जी आहे किंवा NBFC जे आहे ते डिस्बर्स किती करते याच्यामध्येही चांगली ग्रोथ असणं हे महत्त्वाचं आहे. सो तेही आपण पाहणं इथे महत्त्वाचं ठरतं, डिस्बर्सल ग्रोथ, लोन बुक आणि डिस्बर्सल ग्रोथ. ओके, तर या पद्धतीचे हे ग्रोथ पॅरामीटर्स आपण याच्यामध्ये पाहत असतो. ओके, याच्यानंतर जो सेकंड महत्त्वाचा पॅरामीटर आहे तो आहे की आता लो बिझनेस तर करणं महत्त्वाचं आहे, पण ही आहे बँक, ही आहे NBFC, म्हणजे डायरेक्ट जो काही विषय आहे तो आहे पैशाचा. आणि म्हणूनच जे काही लोन दे दिलं जात आहे त्या लोनची क्वालिटी किती महत्त्वाची आहे, त्याच्यासाठी काय त्याला एन पी ए म्हणजे ग्रॉस आणि नेट एन पी ए असं नॉन पेईंग ॲसेट्स, म्हणजे मी हजार रुपयाचं लोन दिले आणि त्याच्यामधलं माझं साधारण पन्नास रुपयाचं लोन हे परतच येणार नाही, तर या परिस्थितीमध्ये जे काही काही जे लोन आहे ते जवळपास जर आपण पाहिलं तर हा पाच टक्क्याचा जवळपास डायरेक्ट याच्यामध्ये एन पी ए आहे असं आपण म्हणू शकतो. हा एन पी ए खूप जास्त झाला अर्थात.
तर या परिस्थितीमध्ये जो काही याला पाच टक्क्याचा एन पी ए असं म्हणतात, म्हणजे नॉन पेईंग ॲसेट्स. तर हे पन्नास रुपये शेवटी कुठून ॲडजस्ट होणार? जे काही कम बँकाचा जो काही प्रॉफिट येणार आहे त्याच्यामधून ते ॲडजस्ट केलं जातं. म्हणून हा जेवढा कमी आहे ग्रॉस एन पी ए किंवा नेट एन पी ए, तर हे इथे पाहणं महत्त्वाचं असतं. याच्यानंतर प्रोव्हिजन कव्हरेज रेशो म्हणजे काय, पी सी आर रेशो. तर जे काही हे नेट एन पी एस होत आहे तर त्याच्यासाठी बँक जी आहे ती बऱ्याचदा काय करते की एक अमाऊंट जे आहे, काही पर्सेंटेज जे आहे ते बाजूला काढून ठेवतं की आम्हाला हे लोन नॉन पेईंग जे काही एन पी ए येण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच हे लोन जे आहे ते बाजूला काढून ठेवलं जातं की जे काही प्रॉफिट आहे त्याच्यामधून ही प्रोव्हिजन केली जाते. तर ह्याला प्रोव्हिजन कव्हरेज रेशो असं असं म्हणतात. दुसरं आहे क्रेडिट कॉस्ट. तर याची जी एक्झॅक्टली अमाऊंट आहे ही नॉन पेईंग ॲसेट्सची, तर त्याची जी एक्झॅक्ट अमाऊंट असेल तर ती अमाऊंट बाजूला काढ, ही एक आहे पर्सेंटेज आणि एक आहे कॉस्ट, ॲक्च्युअल अमाऊंट, तर याला क्रेडिट कॉस्ट असं म्हणतात. तर ही अमाऊंट जी आहे ती जेवढी कमी तेवढं चांगलं. तर अशा पद्धतीने एक आहे gross N P A, net N P A, दुसरं प्रोव्हिजन कव्हरेज रेशो आणि तिसरं आहे की क्रेडिट कॉस्ट. तर ह्या हे जे पॅरामीटर्स आहेत ते कमीत कमी असणं जे आहे ते बेटर असते या केसमध्ये. अगोदरचे जे पॅरामीटर्स आहेत ते जास्तीत जास्त असणं गरजेचं आहे याच्यामध्ये. ओके, याच्यानंतर तिसरं जे आहे ते आहे की पुढचं की प्रॉफिटेबिलिटी. म्हणजे याच्यामध्ये पहा की जसं मी नेहमी सांगत असते, आपला जो रेग्युलर बिझनेस आहे त्याच्यामध्ये मार्जिन किती मिळतंय. ओके, म्हणजे एक तर आहे की तुम्हाला जो काही घ्यायचा जो काही रेट आहे, तर जसं पहा की banks आहेत किंवा एन बी एफ सीज आहेत, तर बँका काय करतात की बँकांना जे काही लोन हवं असतं द्यायचं पुढे देण्यासाठी जो पैसा हवा असतो तो बँका अर्थात एफ डी आर डी करून किंवा जो काही त्यांच्याकडे पैसा येतो किंवा दुसरी ऑप्शन जी आहे ती सेव्हिंग अकाउंट, करंट अकाउंटमध्ये किंवा तिसरा आर बी आयकडून पण ते पैसा घेऊ शकतात बॉन्ड्सच्या स्वरूपात वगैरे. तर या पद्धतीने त्यांना जो काही येणारा पैशाचा जो काही फ्लो असतो त्याचा जो काही त्यांचा रेट असतो, ओके, तर तो त्याची कॉस्ट जी असते ती नॉर्मली कमी असते. रेपो रेटच्या दरानेच त्यांना साधारणतः हा पैसा मिळतो. ओके, त्याचऐवजी जो काही एन बी एफ सीजला जो काही पैसा मिळतो त्याची कॉस्ट त्यांना जास्त पे करावी लागते, कारण कॉ एन बी एफ सीजला पैसा कोण देतं? एन बी एफ सीजला पैसे एकतर ते बँकांकडून पैसे लेंड करतात किंवा दुसरं नॅशनल हाऊस जसं हाऊसिंगच्या कंपन्या असतील हाऊसिंग लोनवाल्या, तर नॅशनल हाऊसिंगकडून त्या पैसा बॉरो करतात. तर अशा पद्धतीने असं मी म्हणेल की त्या सेकंड लेवलच्या बॉरोवर येतात, त्यामुळे त्यांना जो काही रेट जो काही लोनचा जो काही त्यांना जो काही येणाऱ्या पैशाचा रेट असतो तोही जास्त असतो. ओके, तर हा द्यायचा पैसा आणि म्हणजे पुढे लोन द्यायचं त्याच्यामुळे त्यांचं जे काही इंटरेस्ट रेट जो असतो, लोनचा इंटरेस्ट रेट तो अर्थात जास्त असतो. ओके, कारण त्यांना येणाऱ्या जो काही पैसा असतो त्याचाही रेट जास्त असतो सिम्पल. तर त्याच्यामुळे सांगायचा मुद्दा काय की नेट इंटरेस्ट मार्जिन, यांना मार्जिन किती मिळत आहे. ओके, तर हे इथे पाहणं महत्त्वाचं असतं. जेवढं जास्त इंटरेस्ट मार्जिन मिळेल, तर आता जास्त इंटरेस्ट मार्जिन कुणाला मिळतं की जे हायेस्ट रिस्कियर लोन देत आहेत, तर N B F C highest riskier loan देतात. बँक जे आहे ते कमी रिस्कियर. बँका नॉर्मली म्हणून बँका बऱ्याचदा प्रयत्न करतात की मायक्रो फायनान्सिंगला, पण माय बँक ज्या आहेत त्या जास्त प्रमाणामध्ये या लोनमध्ये व असं मी म्हणेल की घुसत नाही. मेन जे आहेत स्मॉल बँक आहेत किंवा नॉन बँकिंग फायनान्शियल ज्या एन बी एफ सीज आहेत त्यांच्याद्वारे हे लोन दिले जातं, म्हणजे ती रिस्क जी आहे ती एन बी एफ सीज उचलतात असं आपण याच्यामध्ये म्हणू शकतो. ओके, तर त्याच्यामुळे एन जे काही निम असतं, एन नेट इंटरेस्ट मार्जिन, हे जे आहे ते बँका किंवा बँकांच्या केसमध्ये थोडं कमी असतं आणि एन बी एफ सीच्या केसमध्ये थोडं जास्त असतं, कारण त्यांच्यामध्ये अर्थात रिस्क ही जास्त असते. याच्यानंतर येतं रिटर्न ऑन ॲसेट आणि return on equity. Return on asset म्हणजे काय की जे काही गुंतवणूक केली आहे त्याच्यामधून जास्तीत जास्त रिटर्न्स मिळवायचं. रिटर्न ऑन इक्विटी म्हणजे अगेन आपल्या आपल्यासारख्या इक्विटी इन्व्हेस्टर्सच्या कामाची गोष्ट की जेवढा हा आर ओ ई आणि आर ओ ई हा नेहमी चढत्या क्रमामध्ये असला पाहिजे. म्हणजे समजा मागच्या वेळेस आर ओ ई जे आहे नेहमी पाहताना की लक्षात घ्या की आर ओ ई हा एक स्टॅटिक नंबर म्हणून पाहायचा नसतो. समजा आज जर आर ओ ई जो आहे तो बाराचा आहे तर पुढच्या वेळेस तो तेरा आर ओ ई असला पाहिजे, चौदा आर ओ ई असला पाहिजे. आणि बँकांचा हाच प्रयत्न असतो की आर ओ ई जो आहे तो आम्ही वाढवत नेऊ, जेणेकरून ते इन्व्हेस्टर्सला जे आहे ते हॅपी ठेवू शकतात. ओके, आणि त्यांचंही अर्थात त्याच्यामधून जास्तीत जास्त ते प्रॉफिटेबिलिटी वाढवू शकतात. Okay, again cost to income ratio हा एक रेशो येतो अगेन की जे काही मॅनेजमेंट आहे ते चांगल्या पद्धतीने जो काही पैशाचं युटिलायझेशन करते आणि त्याच्यामधून जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवते, हा एक कॉस्ट टू इन्कम रेशोही याच्यामध्ये आपण पाहू शकतो. तर अशा पद्धतीने काही महत्त्वाचे पॅरामीटर्स आहेत याच्यामध्ये. तुम्ही लक्षात घ्या की बँकिंग आणि फायनान्शियल हे करताना तुम्ही नेहमी प्राईस टू बुक पाहणं गरजेचं आहे. जेवढं तुमचं प्राईस टू बुक जी आहे ती कमी आहे, याचा अर्थ की ती जी बँक आहे किंवा ती एन बी एफ सी आहे ती कमी व्हॅल्युएशनला, म्हणजे आपण जसं पी बघतो रेग्युलर बिझनेससाठी ती तसंही तुम्ही ते नॉर्मली प्राईस टू बुक पाहिलेलं जास्त चांगलं, जेणेकरून तुम्हाला त्या जी काही बँक आहे किंवा एन बी एफ सी त्याचा व्हॅल्युएशनचा अंदाज येऊ शकतो. ओके, सो जेवढं लोअर is the better असं आपण याच्यामध्ये म्हणू शकतो. पण अर्थात बऱ्याचदा असं लक्षात घ्या की जसं पी, मी नेहमी म्हणत असते की हायर पी म्हणजे वाईटच आहे असं काही नाही आहे याच्यामध्ये. जेव्हा जो चांगला बिझनेस असतो त्याला नेहमी मार्केट हाय पी देतो, तर त्याच पद्धतीने जो चांगली कंपनी आहे त्याला नेहमी मार्केट बऱ्याचदा हायर पी बी त्याला प्राईस टू बुक रेशो मिळू शकतो, हायर व्हॅल्युएशन त्याच्यामध्ये मिळू शकतं. ओके, सो अशा पद्धतीचे हे महत्त्वाचे पॅरामीटर्स आहेत, ते तुम्हाला जर समजले तर पुढच्या याच्यामध्ये आपण डिस्कस करूया जे काही मेन लार्ज कॅप कंपन्या आहेत, त्याच्यानंतर लार्ज कॅप banks आहेत, त्याच्यानंतर काही मिड कॅप बँक आपण सिलेक्ट करू पाहू आणि नंतर मिड कॅप आणि स्मॉल कॅप एन बी एफ सीजही याच्यामध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, आशा करते की सांगितलेली माहिती तुम्हाला आवडलेली असेल. आवडली तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि